हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन आणि युनिक स्पेशल अशा व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर चला, आजचा व्हिडिओ आपला खूप जास्त इंटरेस्टिंग आणि वेगळा देखील असणार आहे. तर तुम्ही सर्व सामान पाहिलंच असेल, तर तुम्ही विचार करत असाल की याचा आपण काय करणार आहोत. तर तुम्ही पाहिलेलं देखील आहे की आपण झाडाचे जास्वंदीचे फुलं तोडून आणलेले, आवळा, कोरफड, कढीपत्ता, त्यानंतर अशा बऱ्याचशा वनस्पती आणि फुलं वगैरे हे देखील आणलेलं आहे. तर आज आपण बनवणार आहोत ते औषधी किंवा घरचा घरी असं छान असं उपयुक्त असं तेल बनवणार आहोत केसांचं, आणि त्याचा स्पेशल व्हिडिओ आजचा आपला असणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य देखील तुम्ही पाहू शकता. तर इथं मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, थोडे तांदूळ देखील घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर पुढे बघू शकतात कांदा घेतलेला आहे आपण एक, त्यानंतर जास्वंदीचे फुलं घेतलेले आहे, ते आवळा आहे इथे, त्यानंतर कढीपत्ता आहे, त्यानंतर कोरफड घेतलेली आहे आणि कोरफडच्या नंतरून एवढं सर्व आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही नंतर तुरटी देखील ॲड करणार आहोत आपण, आणि ही एक पॅराशूटची आपण बॉटल घेतलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता तेल वगैरे गरम करायला टाकायचं आहे, पण सर्वात प्रथम आपण सर्व तयारी सर्वात प्रथम तर करून घ्यायची. त्यानंतर आपण आता इथं तेल बनवायला स्टार्ट केलेलं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ देखील खूप छान होणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कोणत्याही ताईंना किंवा काही ताईंना उपयोग देखील होईल आपल्या केसांसाठी. केस गळण्याचे कमी होणार आहेत, दाट होणार आहेत, तसेच केस वाढण्यासाठी देखील हे तेल उपयोगी ठरणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तेल देखील नक्की बनवून पहा, सेंट देखील खूप जास्त येत नाही आणि तेल देखील खूप छान बनतं आणि केसासाठी आपल्या खूप जास्त उपयोगी राहणार आहे. तर चला, सर्वात प्रथम आपण इथं कढई ठेवून घेतली होती. मी आता कढईमध्ये हे तेल बनवत आहे कारण थोडं जास्त प्रमाणात आहे त्यामुळे, किंवा तुम्ही कोणत्याही दुसऱ्या भांड्यामध्ये देखील बनवू शकतात. आणि तुम्ही पाहू शकतात सर्व प्रकारच्या ज्या आपण वनस्पती फुलं आणलेली होती ते सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण त्यानंतर पॅराशूटची जी तेलाची बॉटल होती ती देखील टाकलेली आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे प्रथम तर. आणि त्याला आपल्याला छान असं बारीक गॅसवरती, फुल गॅसवरती म्हणजे हाय फ्लेमवरती आपल्याला त्याला उकळून घ्यायचं नाही किंवा त्याला त्याचा अर्क जो आहे तो येऊन द्यायचा नाही आहे. त्याला बारीक फ्लेमवरतीच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथं बारीक फ्लेम केलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि छान असं आपलं तेल होतं तोपर्यंत तुम्ही माझ्यावाला स्किन वगैरे देखील पाहू शकतात, त्याचं देखील मी तुम्हाला सांगेलच नंतर. त्यानंतर तुम्ही तर तेलाचं देखील पाहू शकतात. पुन्हा छान असं आपलं तेल उकळत आहे. बारीक फ्लेमवरती असल्यामुळे त्याचा जो अर्क आहे किंवा त्याच्यावाले जे गुणधर्म आहेत ते सर्व तेलामध्ये उतरले जाणार आहेत. त्यानंतर आपण इथं तुरटी घेतलेली आहे. तुरटी आपण छान अशी बारीक पावडर करायची आहे. तर तुम्ही खलबत्त्यात करू शकता, मिक्सरमध्ये नाही करायची, जेणेकरून मिक्सरचं भांडं देखील खराब होऊ नये आणि याच्यामध्ये आपण पटकनही करू शकतो आणि खूप जास्त टाईम देखील लागत नाही त्यासाठी. तर तुम्ही खलबत्त्यात केलेलंच बेटर राहील. आणि छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला मी ते दाखवते देखील आहे हातावरती घेऊन. खूप जास्त नाही पण नॉर्मल बऱ्यापैकी बारीक पावडर आपण केलेली आहे आणि ते तेलामध्ये टाकून दिलेली आहे, कारण तिचा देखील जो गुणधर्म आहे. तुरटी आपण बऱ्याचशा गोष्टींसाठी यूज करतो आणि केसासाठी देखील ती खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर पुढे तुम्ही हे तेल एकदा जरी यूज केलं ना तर तुम्हाला त्याचा रिझल्ट लगेच भेटणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही मेथी दाण्यांचे देखील तुम्हाला सर्वांनाच फायदे माहिती असणार आहेतच. केस वाढण्यासाठी खूप जास्त फायद्याचे आहे. त्यानंतरून केस गळण्याचे देखील थांबते त्याने, म्हणजे बऱ्यापैकी केसांसाठी खूप जास्त उपयुक्त असं मेथीचे दाणे आहेत. त्यानंतर कोरफड देखील आपली खूप जास्त केस वाढण्यासाठी आणि केस गळण्याचे थांबतात, त्याने चमक देखील त्याने येते. त्यानंतर शाईन मारण्यासाठी आणि मऊ आणि सिल्की होण्यासाठी देखील कोरफडीचा गुणधर्म तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. तसंच तेल आपण छान असं बनवून घेतलेलं आहे. तर सर्व जास्वंदीचे जर तुम्हाला फुलं नाही भेटले तर पानं देखील तुम्ही त्याच्यावर यूज करू शकता. तर चला इथं तेल आपलं छान असं बनवून झाले आणि आपण ते पॅराशूटच्या बॉटलमध्ये टाकून देखील दिलेलं आहे. त्यानंतर इथं आता आपण बनवणार आहोत पौष्टिक असे आणि थंडीमध्ये खाण्यासाठी आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. तर तुम्ही तर शेंगदाणे छान असे मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ते कच्चेपणा जो आहे तो त्याच्यावाला निघून जाणार आहे आणि त्यानंतर ते चविष्ट देखील लागणार आहेत आणि पौष्टिक देखील खूप जास्त असणार आहे लहान बाळांसाठी किंवा आपल्याला देखील स्वतःला लेडीजला वगैरे देखील, पण लहान मुलांसाठी खूप जास्त छान आहेत, पौष्टिक आहेत, रक्तवाढीसाठी देखील खूप छान आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकतात आपलेवाले त्याच्यामध्ये नॉर्मलच आहे, रेसिपी सांगण्यासारखं काही नाही आहे, त्यामुळे मी नॉर्मल फक्त सांगत आहे तुम्हाला. गूळ घेतलेला आहे, गूळ देखील छान किसून घेतला आहे आणि ते सर्व बारीक केलेलं आहे. काजू बदाम हे मी माझ्या आवडीनुसार टाकलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात. आणि छान असे थोडंसं मिक्स करून घेऊन आपण लगेच त्याचे लाडू बांधून घेत आहोत. तुम्ही ते पाहू शकतात. तर ते दोन्ही पौष्टिकच गोष्टी होत्या. आणि त्यानंतर आपण तेल देखील उपयुक्त असं आणि औषधी आणि छान असं घरच्या घरचं तेल असं केमिकल नसलेलं बनवलेलं आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल ते एक लाईक नक्की करा, खूप जास्त शेअर करा. चला भेटूया नंतरच्या पुन्हा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद. Bye bye, take care.